नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
त्याच्यानंतर आज थोडीफार मला सांगतो, मी ह्या कारखाना जो घेतलेला आहे तो तुमची सर्व देणी फेडून घेण्यासाठी घेतलेला आहे. पण आजकाल काही गांडूळ असे बाजारात विकायला लागले. मी काही जणांचं नाव घेऊन सुद्धा बोलेल, कारण तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे. एक एन एस पाटील आहे आणि एक सुभाष देसाई. एन एस पाटील हे स्वतःला विद्वान ॲडव्होकेट समजतात. ते बरेचसे आमचे विषय काढून वर गेलेले आहेत, जाऊ देत, त्या विषयावर मी नंतर येणारच आहे. कुठला विषय काढून ते गेलेले आहेत त्या विषयावर मी येणार आहे, म्हणजेच तुम्हाला ग्वाही देणार आहे काय करणार आहे ते. त्यांनी असं केलंय, तसं केलंय, यांनी हे दिलं पाहिजे, ते पैसे दिले पाहिजे, ते ठीक आहे, इथं मागण्यापर्यंत ठीक आहे. पण ज्यावेळी तुम्ही दुसऱ्याकडे डोकं दाखव बोट डोक बोट दाखवताय त्यावेळी तुम्ही स्वतः काय केलंय ते लक्षात ठेवा. तुम्ही एक कारखाना ताम्रपर्णी म्हणून काढला होता, तुम्ही कित्येक शेतकऱ्यांच्याकडून पैसे घेतलेला सभासद म्हणून, आणि ते पैसे आज कुठे गेले ह्याचा अगोदर हिशोब द्या आणि मग माझ्याकडून हिशोब मागा. मला हे म्हणायचं आहे की मी आज ह्या ठिकाणी आजपर्यंत एकही पैसा कोणाचा बुडवलेला नाही. माझ्या कारकिर्दीत दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत कुणी येऊन सांगावं की मानसिंग खोराटे यांनी माझा पैसा दिलेला नाही. ते सोडून द्या, दोन हजार दहा पासून आजपर्यंत सुद्धा टप्प्याटप्प्यानं मी शेतकऱ्यांचे पैसे देत आहे. मी लुटेंच्या काळातले शेतकऱ्यांचे ऑलरेडी पैसे दिलेले आहेत, माझे नव्हे लुटेंच्या काळातले, मी मी दौलतच्या काळातले कामगारांची काही देणी देत आहे. अर्थातच ही सगळी एकदम देणी देऊ शकत नाही, चालवायला घेतलेला कारखाना आहे, थोडा वेळ लागणार आहे. पण ते नाही, एक हा सुभाष देसाई आहे, तो कुठल्या तरी कार्याचा अध्यक्ष आहे, कुठल्या तरी पक्षाचा अध्यक्ष आहे. ह्याचं काम हे आहे की पोल्युशन बोर्डामध्ये नोटीस देणं, इथं मोठं लोक पाठवणं, एक चिरीमिरी घेणं, आणखी दफा दफा करणं. ह्याला आमच्या कारखान्याची खूप काळजी लागली. तुम्हाला सांगतो, एन एस पाटील आणि सुभाष देसाई ह्यांचा एक कणकं उसाला आलेला नाही. कसली हो यांना काळजी, एक टन ऊस आलेला नाही ह्यांचा, आणि म्हणे ह्यांना काळजी आहे शेतकऱ्याची. अहो तुम्ही काय केलाय ते बघा अगोदर. आणि आम्ही कुणालाही चिरीमिरी देत नाही म्हणून ह्यांचा आमच्यावर आक्षेप आहे. तर अशा प्रवृत्तींना ठेचून काढण्यासाठी आम्हाला तुमची साथ मिळावी जी आजपर्यंत मिळत आलेली आहे, एवढीच मी एक विनंती करत आहे. मध्ये मी त्यावेळी दिल्लीत होतो आणि आमच्या इथं एक दुःखद घटना घडली, कारखान्यामध्ये कामगाराचा मृत्यू झाला. तर त्यावेळी वाईट घटना होतीच ती, त्यांनी अर्थातच आमच्याकडे पैसे मागितले पाहिजेत, त्यात वाद नाहीये, येऊ देत, मागू देत, चर्चा करू देत. पण इथे एक आजकाल स्टाईल झालेली आहे, अँब्युलन्स आणून लावली गेटवर आणि क्रशिंग बंद पाडलं. क्रशिंग बंद पाडून माझ्या मित्र हो, माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही सांगा कारखान्याचं भलं होणार आहे का? क्रशिंग चालू राहिलं, कारखाना चालू राहिला तरच होईल. बरं, हे करायला कोण सगळं कारणीभूत? तो सुभाष देसाई. त्याचं काय आहे, तो कोल्हापूरहून आला आणि क्रशिंग बंद पाडला आणि आम्हाला पैसे द्या म्हणून बसला. अरे हा कुठला न्याय, ही कुठली पद्धत?
नका करू असं. मी अजूनही सांगतो, एक ही वॉर्निंग आज मी देतोय. मी पहिल्यांदा ह्या पाच वर्षात मी पहिल्यांदा एखाद्याचं नाव घेऊन बोलत असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला घडतात अशा. ह्या कारखाना बंद पाडायचे डाव असे चालतात, हे कसे चालतात, कुणा कोण कुणाच्या आडून करतं हे तुम्ही तुम्ही तुमचं तुम्ही बघा.